आपल्या हिंदू धर्मात दिवाळी व भाऊबीज या सणाला विशेष महत्त्व आहे. त्याचेच औचित्य साधून समाज कल्याण न्यास महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने तसेच या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सोन्यादादा पाटील यांच्या संकल्पनेतून सिन्नर शहरातील शासकीय ITI जवळील वंचित व गरीब गरजू महिलांसाठी भाऊबीज भेट हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत सुमारे 300 महिलांना मान्यवरांच्या हस्ते साड्यांचे वाटप करण्यात आले. सदरील उपक्रमाची सुरुवात ही उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गणरायाच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. तसेच राजमाता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांचे पूजन करून द्वीप प्रज्वलन करून उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. सदरील उपक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य समाज कल्याण न्यास या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सोन्यादादा पाटील हे उपस्थित होते. वंचित आदिवासी घटकातील महिला, विद्यार्थी यांच्यासाठी समाज कल्याण न्यास ही संस्था राज्यभर विविध समाजोपयोगी उपक्रम राबवत असते. त्यामध्ये शैक्षणिक साहित्य वाटप, आरोग्य सहाय्यक, मोफत शस्त्रक्रिया करणे, गरजू कुटुंबातील मुलींचे स्वखर्चातून लग्न समारंभ आयोजित करणे या व यासारख्या असंख्य समाजोपयोगी उपक्रम ही संस्था करते. त्याच संकल्पनेतून हा उपक्रम समाज कल्याण न्यास तालुका अध्यक्ष संतोष ढमाले यांच्या सहकार्यातून सिन्नर शहरातील शासकीय ITI जवळील संभाजीनगर भागातील महिलांसाठी भाऊबीज भेट हा उपक्रम राबवण्यात आला. संस्थेमार्फत गरीब व गरजू कुटुंबातील सुमारे 300 महिलांना मान्यवरांच्या हस्ते साड्या भेट म्हणून देण्यात आले. या प्रसंगी व्यासपीठावर स्वराज्य तोरण या वृत्तपत्राचे संपादक डॉक्टर किशोर पाटील, मुंबई येथील मराठी पत्रकार संघाचे सरचिटणीस डॉक्टर विश्वास आरोटे, सामाजिक कार्यकर्त्या मेघा सोमनाथ पावसे, अहमदनगरचे समाज कल्याण न्यासचे जिल्हाध्यक्ष योगेश शिंदे, बंधन फाउंडेशनचे राजू सानपसर, माजी नगरसेविका प्रीती वायचळे, तारा ढमाले, विजय शेळके आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय बोतले यांनी केले तर प्रास्ताविक राजू सानप यांनी मांडले. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी संतोष ढमाले, रवींद्र ढमाळे, मेघा होळकर, वैशाली ढमाळे, शिवशंभो मित्रमंडळाचे तरुण सभासदांनी विशेष परिश्रम घेतले. तर या कार्यक्रमास परिसरातील महिला, ज्येष्ठ नागरिक, तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. या साठी रोहन भावसार.
समाज कल्याण न्यासचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर सोन्या काशीनाथ पाटील यांच्या संकल्पनेनुसार गेल्या 30 वर्षापासून दीपावली भाऊबीज भेट हा कार्यक्रम आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर राबवत असतो. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यापासून गणवेशापर्यंत ज्या काही वस्तू लागतात त्याही आम्ही मोफत वाटप करत असतो. अशाच प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही अनेक उपक्रम राबवतो. त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, अशा प्रकारचे शिबिरं राबवून आम्ही लोकांपर्यंत पोहोचत असतो. आज सिन्नर तालुक्यामध्ये आम्ही हा प्रथमच कार्यक्रम आयोजित केला आहे आणि ह्या कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद दिल्यामुळे सर्व माता भगिनींना आम्ही समाज कल्याण न्यासच्या वतीने त्यांचे आम्ही सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि यापुढे आम्हाला असे सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समाज कल्याण न्यास महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर सोन्यादादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली भाऊबीज दिवाळी भेट ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दरवर्षी साजरी होते. आज या सिन्नर शहरामध्ये पहिल्यांदाच दिवाळी भाऊबीज साडी वाटप कार्यक्रम हा सिन्नर शहरामध्ये साजरे होत आहे. या ठिकाणी सिन्नर शहराचे तालुका अध्यक्ष संतोषदादा ढमाले, रविदादा ढमाले यांच्या अध्यक्षतेखाली या सिन्नर शहरामध्ये हा भाऊबीज कार्यक्रम संपन्न होत आहे. मी या भाऊबीज कार्यक्रमाच्या निमित्त आमचे मार्गदर्शक सोनादादा पाटील यांच्या वतीनं आलेल्या सर्व महिला भगिनींचा धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनेकांची दिवाळी झाली, मात्र गोरगरिबाची दिवाळी ही झाली नाही. हा संकल्प सामाजिक न्यास प्रतिष्ठानच्या माध्यमातून दिवाळी सुरू होण्यापूर्वी 15 दिवस पासून हा उपक्रम सुरू होतो आणि त्यानंतर आपल्या मराठी समाजामध्ये दिवाळी ही देव दिवाळी होत नाही तोपर्यंत दिवाळी संपत नाही. असेच आज एकादशीच्या निमित्ताने आज नाशिकमधील सिन्नर हे औद्योगिक क्षेत्रात जरी पुढं असन तरी आज या ठिकाणी आयोजकांनी हा सामाजिक न्यास प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे भाऊबीजेचा कार्यक्रम या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सोन्या पाटील यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झाला. खरं तर संयोजकांचा आभार मानावं लागेल. कार्यक्रम घेत असताना, हा कार्यक्रम घेत असताना त्याचं उद्दिष्ट किती साध्य करायचं असतं हे आयोजकाच्या हातामध्ये असतं. म्हणून आज या सिन्नर नगरीमध्ये डॉक्टर सोन्या पाटील यांच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून व या येथील नगरसेविका या सर्व मान्यवरांनी सर्व गोरगरीब यांची निवड केली आणि निवड करत असताना देखील ती निवड कशी केली पाहिजे ही निवड या ठिकाणी दिसून आली आणि सर्वांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो आनंद नक्कीच त्यांना पुढील काळामध्ये आपल्याला देखील एक भाऊराया आहे आणि बहीण आणि भाऊ हे नातं किती पवित्र असतं हे या ठिकाणी पाहायला मिळालं. म्हणून सर्व बहिणींच्या वतीने मी माझ्या राज्य मराठी पत्रकार संघ दैनिक गावकरी समूहच्या वतीने मी डॉक्टर सोन्या पाटील यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून असंच कार्य पुढे जावो. पंढरपूरचे विठुराया असेल, आळंदीचे ज्ञानोबा असेल, देहूचे तुकोबा असेल, या सर्व महामुनींच्या पावनभूमीमध्ये डॉक्टर सोन्या पाटील यांना हे काम करण्याचं भाग्य मिळालं. त्यांच्याबरोबर असणारे आमचे सहकारी डॉक्टर किशोर पाटील असेल, त्यांच्या संपूर्ण राज्यभरातील टीमचं मी राज्य पत्रकार संघाच्या वतीने स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समाज कल्याण न्यास संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सोन्या काशीनाथ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नरमध्ये भाऊबीजेनिमित्त साडी वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. तालुका अध्यक्ष या नात्याने मी या कार्यक्रमामध्ये भाग घेऊन सरांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम पूर्ण पार पडला आणि ह्या कार्यक्रमाच्या संपन्न झालेचा आनंद आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर जाणवतोय आणि मनापासून खूप चांगलं समाधान वाटतंय की एक समाजसेवेसाठी पाऊल दादांच्या आशीर्वादानं पुढे पडतंय आणि दादांच्या आशीर्वादानं भविष्यातही ही सेवा अशीच निरंतर घडत राहू अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकादशीच्या दुग्ध शर्करा योग आणि या निमित्तानं आमचे मार्गदर्शक डॉक्टर सोन्या पाटील यांच्या संकल्पनेतून सिन्नर शहरात प्रथमच श्री संतोषजी ढमाले यांच्या या संपूर्ण सहकार्यातून हा कार्यक्रम या ठिकाणी अगदी खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला भगिनी उपस्थित होत्या. भाऊबीज भेट हा उपक्रम त्यांनी अशाच प्रकारचा दरवर्षी साजरा करावा अशी मी दादांना विनंती करतो आणि हा उपक्रम खरंच पथदर्शी आहे. आपण हा उपक्रम राबवला त्याबद्दल मी संपूर्ण सिन्नरवासियांच्या तसंच संभाजीनगरवासियांच्या वतीनं दादांचं तसंच समाज कल्याण न्यासचं विशेष असं अभिनंदन करतो आणि आभार मानतो.